आपण पाहतोय राज्याला अवकाळी पावसानं अक्षरशः झोडून काढलेलं आहे. अवेळी आलेल्या या पावसामुळे बावीस हजार आठशे एकोणऐंशी हेक्टर शेती क्षेत्र हे आता धोक्यात आलेलं आहे. उभी पिकं आडवी होतानाचं चित्र आपल्याला दिसतंय. तसंच राज्यात अवकाळीमुळे हजारो हेक्टर शेती क्षेत्र याचं मोठं नुकसान झालेलं आहे. फळबागा म्हणू नका, भाजीपाल्याची शेती म्हणू नका, सगळ्यांचंच नुकसान झालेलं आहे. आपण पाहतोय अमरावतीमध्ये बाधित क्षेत्र आहे दहा हजार सहाशे छत्तीस हेक्टर. तसंच जालन्यामध्ये, चंद्रपूर आणि पालघरमध्ये सुद्धा शेती क्षेत्र या अवकाळी पावसामुळे बाधित झालेलं आहे. तर गडचिरोली, वाशिम आणि धुळेमध्ये सुद्धा अवकाळीमुळे शेती क्षेत्र हे बाधित झालंय. तर बुलढाण्यामध्ये एकशे एक्क्याऐंशी, यवतमाळमध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर, गोंदियामध्ये एकशे त्रेचाळीस हेक्टर शेती क्षेत्र हे बाधित झालेलं आहे. शेती पिकांना पावसाचा फटका बसलेला आहे. फळबागांना सुद्धा फटका बसलेला आहे. भंडारा, नागपूर, परभणीमध्ये सुद्धा क्षेत्र बाधित झालेलं आहे. तर नागपूर माफ करा नंदुरबार, रायगड आणि पुणेमध्ये सुद्धा अवकाळी पावसाचं संकट घोंघावत आहे.